नमस्कार मंडळी, संतोष देशमुख यांचा खून होऊन जवळपास 50 दिवसाच्या वरती झालेले, 53 दिवस ते 55 दिवस झालेले असावे. आणि काल धनंजय देशमुख आणि त्यांची जे संतोष देशमुख त्यांची मुलगी आहे ती त्या Namdev shastri यांना भेटायला गेली होती. भगवानगडावरती ती भेटायला गेली होती आणि Namdev shastri यांनी त्या भगवानगडावरून जी काही त्यांची साठवण केलेली आहे ते आपण सर्वांनीच पाहिलेले आहे. परंतु आज अहमदनगर जिल्ह्यात मराठा समाजाच्या वतीनं आक्रोश त्या ठिकाणी दिसला आणि आक्रोशाच्या माध्यमातून जे काही निवेदन आहे त्या आयुक्तांना त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. नेमकं त्या आयुक्तांच्या माध्यमातून जे निवेदन स्वीकारण्यात आलं होतं त्यामध्ये काय लिहिण्यात आलं होतं आणि त्याचबरोबर मराठा समाजाच्या नेमका काय भूमिका होत्या, त्यांचं काय म्हणणं होतं, याच्यावरती आपण थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. aplichhava हे यूट्यूब चॅनल आहे. आणि ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे आणि valmik Karad यांची कुठंतरी सात्वन जी आहे ती पाठराखण जी आहे ती Namdev shastri यांच्या माध्यमातून केली जात आहे आणि धनंजय मुंडे यांची सुद्धा त्या ठिकाणी सात्वन केली जात आहे. आणि धनंजय मुंडे ज्यावेळेस Namdev shastri यांना भेटायला गेले होते भगवानगडावरती, त्या ठिकाणी त्यांची खास खातिरदारी त्या ठिकाणी Namdev shastri यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. जे मानसिकता आहे ती कुठंतरी त्यांची विचलित झालेली आहे असं त्यांचं म्हणणं होतं Namdev shastri यांचं. आणि धनंजय मुंडे यांना खास त्या ठिकाणी ट्रीटमेंट देण्यात आली होती, सलाईन वगैरे लावण्यात आलं होतं आणि त्यांची खास सोय त्या ठिकाणी घेण्यात आली होती. परंतु ज्या पद्धतीने काल जे संतोष देशमुख यांचे भाऊ आहेत धनंजय देशमुख, ते भेटायला गेल्यानंतर किंवा त्यांची मुलगी भेटायला गेल्यानंतर संतोष देशमुख यांची त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची खातिरदारी होताना दिसली नाही. उभ्या उभीच त्या ठिकाणी बाईट घेण्यात आली होती, चहा पाण्याची सोय करण्यात आली होती, जेवून जा म्हणलं होतं. परंतु त्या ठिकाणी एखाद्या वडिलाचा, एखाद्या मुलीचा जर वडील वारलेला असेल आणि त्याला जर नाही मिळत नसेल तर ती मुलगी कशी जेवणार, हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर आपला धाकटा भाऊ म्हणजे मोठा भाऊ जर वारलेला असेल आणि त्या ठिकाणी एखाद्या आरोप्याची बाजू घेत असतील Namdev shastri, तर त्या ठिकाणी तो भाऊही कसा जेवेल असा एक प्रश्न होता. चहापाणी वगैरे घेतला आणि त्या ठिकाणी ते निघून गेले. आणि आज अहमदनगर जिल्ह्यात मराठा समाजाचा आक्रोश त्या ठिकाणी पाहायला मिळाला. मोठ्या संख्येने मराठा समाज त्या ठिकाणी जमला होता आणि त्या ठिकाणच्या आयुक्तांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं होतं. आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून जे काही पाठराखण केली जात आहे, कुठे ती पाठराखण केली गेली नाही पाहिजेत याच्यासाठी ती मागणी होती. आणि नंतर मराठा समाजाच्या वतीनं जे न्यूज आहे त्या न्यूजला एक बाईट देण्यात आली होती आणि त्यांचं काही म्हणणं त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. ज्या पद्धतीने एखाद्या खुनी असताना किंवा त्याच्यावर आरोप सिद्ध झालेले असताना, मोका लागलेला असताना Namdev shastri हे त्या समाजाची कुठेतरी बाजू घेतात किंवा त्या आरोपीची बाजू घेतात. समाज म्हणता येणार नाही, कारण तर एखादा शास्त्री किंवा एखादा ज्ञान देणारा व्यक्ती हा एखाद्या समाजाचा नसतो. भगवान गड हे सर्व समाजाचं आहे आणि त्या ठिकाणी लोक श्रद्धेने जातात, काही विचार असतात ते मांडण्याचा प्रयत्न करतात आणि लोकांची काही भावना असेल ती त्या Namdev shastri यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु ज्या पद्धतीने कुठंतरी Namdev shastri हे विद्वान आहेत आणि विद्वान असताना सुद्धा एखाद्या पाठराखण कोणाची करावं ते कदाचित त्यांना समजलं नसावं किंवा त्यांचा काही अभ्यास नसावा, अशा कारणाने त्यांनी त्यांची बाजू मांडली किंवा त्या Namdev shastri यांनी धनंजय मुंडे यांची कुठेतरी पाठराखण केलेली आहे. आणि ज्या पद्धतीने एखाद्या मुलीचा वडील वारलेला असेल तिच्या मनावर काय बीतत असेल आणि जवळपास 50 दिवस झालेले न्याय मिळत नाही, न्यायासाठी हक्कासाठी ती रानोरानी भटकत आहे, जिल्ह्या जिल्हेवारी भटकत आहे आणि जे काही लोक समाजाच्या मध्ये दुईग निर्माण करतात त्यांची प्रतिक्रिया किंवा त्यांची सहानुभूती घेण्याकरता किंवा माझ्या वडिलांना न्याय मिळावा अशी जी भूमिका आहे त्या मुलीची आहे आणि कुठेतरी ती रानोनी फिरत आहे, न्याय मागण्याकरता फिरत आहे. परंतु न्याय कोणाला मिळतो? ज्या व्यक्तीचा खून झालेला आहे त्या व्यक्तीला न्याय मिळत नाही किंवा एखादी त्याच्या संदर्भात एखादी आपण बाईट देत नाही किंवा माहिती देत नाही आणि अचानकच 50 दिवस झाल्यानंतर आपण एखादे धनंजय मुंडे हे माझ्या जवळचे आहेत किंवा निकटचे आहेत आणि त्यांना आपण पाठराखण करतो, हे कुठंतरी या महंताला सोबत नाही असं सध्याच्या दृश्यातून त्या मराठा समाजाच्या वतीनं सांगण्यात आलं होतं. आणि मराठा समाज हा एवढा आक्रोश झाला होता की एवढा त्या ठिकाणी तीव्र भावना व्यक्त करत होत्या की ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झालेला होता, जवळपास 3 तास मारण्यात आलं होतं आणि जे अंगातलं रक्त आहे ते पूर्णपणे साकळलं होतं असंही सांगण्यात आलं होतं. आणि काय जे वार करण्यात आलेले होते, जे प्रायव्हेट पार्ट आहे ते सुद्धा तोडण्यात आले होते असंही सांगण्यात आलं होतं. आणि अशा व्यक्तीचा खून झाल्यानंतर एखादं पाठराखण कोणाची करावं हे आपल्याला समजलं पाहिजे अशी त्या लोकांची भावना होती. आता या संदर्भात कोणाला न्याय मिळाला पाहिजे, कोणाची बाजू घेतली पाहिजे आणि जातीवाद हा थांबला पाहिजे. कोण्याही जातीचा व्यक्ती असो त्याला न्याय मिळणं महत्त्वाचं असते. एखादा मराठा समाजाचा तो आहे म्हणून न्याय मिळणार नाही अशी भूमिका नसली पाहिजे. आणि त्याचबरोबर एखादा ओबीसी समाजाचा, एखादा बौद्ध समाजाचा, एखादा मातंग समाजाचा जातीवर न जाता त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि जे काही आरोपी आहेत त्यांना कुठेतरी शिक्षा व्हायला पाहिजे असं मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.